इंटिमेशन दिलं नाही तरी पण पैसे जमा झाले पीक विमा भरल्यावर. मग तेव्हा तुमचं नेम कुठे गेलं? पळवापळीचं उत्तर देऊ नका.
एक मिनिट, अजून दुसरा मुद्दा, तुम्हाला तालुक्याला पत्र दिले, यांचा सर्व्हर बंद आहे. तहसीलदार साहेबांना दिले, कलेक्टरला पत्र दिले, त्याच्यावर एकही उत्तर कुठलं तुमचं बी आलं नाही, तहसीलचं बी आलं नाही आणि ह्यांचं बी आलं नाही. ह्याच्यावर आम्ही काय करायचं?
आमच्या गावात
थांबा जरा, जरा. याचं काय करायचं?
नाही, मूळ मुद्द्याला येईल बरोबर. म्हणून त्याला बोललो.
कुठला सर्व्हर?
अरे पण तू लोकांना दिलं नाही ना आता त्याचं.
ती पण मी तुम्हाला म्हणलं की आपण
माझ्या माहितीने काय जरी सर्व्हर बंद असलं तरी 7 दिवसापर्यंत चार्ज तरी घेतलेले.
मग 4 तारखेला दिले डॉक्युमेंट आयडी माझी आहे, ती बसत नाही म्हणतात ना ते. सांगा, माहिती करा ते.
तू इथं आलोय मग.
पाठवले म्हणून सांगू ना, काय झालं सांगा, याचं उत्तर द्या ना मला.
फोन केला, उचलला नाही तुम्ही फोन केला.
मग तुम्ही इथं कशाला आला? उत्तर आला तर येईल ना तुम्ही इथं.
लोक लोक
इथं कशाला आला? तुमचं काय काम आहे इथं?
कालावधी किती उत्तर द्यायला नेमकं तुम्हाला?
किती कालावधी लागतो तुम्हाला?
सोमवारी मी त्यांच्याकडून घेऊन तुम्हाला हे देतो.
नाही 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 नाही, आम्हाला
आता पाहिजे आम्ही एक शेतकरी आमचा उठणार नाही. 30 तारखेला तुमचा सर्व्हर बंद होता, इथं एक सुद्धा शेतकरी उठणार नाही. तुमचा करेक्ट कार्यक्रम झाल्याशिवाय सोडणार नाही तुम्हाला.
सर, मला एक 2 मिनिटं बोला वेळ.
हा, बोला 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 सर, बोला.
अहो का भोसे मंडळमधून 2015 पासून आम्ही विमा भरलाय. कागद काढताना पैसे तुम्हाला सांगतो, ह्यांनी काम कसं करते ती यांची कंपनी, यांनी मेन साहेब कोण आहे, कंपनी त्यांना पगार देत असेल, यांनी पाठीमा लावून द्यायचं भागात टपुरी पोरं, त्यांनी 1000-500 येड्या माणसाकडून उकडायचं, की पैसे घ्यायचं.
घेतलं घेतलं.
आमचं काम बी पैसे पैसे घेणे, इमाच्या इमा नाही, 7-12 काढाय पैसे, घरचं काम सोडायचं, सगळं सोडायचं. यांनी उद्योग एवढा केलाय. मला सांगा, करमाळा माढ्याला काय अवस्था आहे, सांगोला तालुक्यात काय अवस्था आहे, नदी तोडुंब वाहती आहे, मकाचे पीक आहे ते. मंगळवेढा तालुक्यात तुम्हाला सांगतो 500 फूट बोर काढायला किती खर्च आलाय आणि तिथं मोटरला किती खर्च आहे, आणि 500 लिटरचं बॅरल भरतो त्या बोशे घाटात.
200 500 गेला तुम्ही. 200.
टँकर पाण्यात तुम्ही काय काम करताय कंपनी मला सांगा ना. मी तर आत्महत्या करतो तुमच्या समोर. मला लय वाईट करायला काय उकळपट्टी केली आमच्याकडून तुम्ही?
उकळपट्टी करून करून
शेतकऱ्याचा का गळा कापला तुम्ही? तुम्हाला द्यायचं असेल तर नाही म्हणून सांगा सर.
सर सांगा ना, तुम्ही पीक विमा भरू नका म्हणून भरत नाही.
त्या कंपनीने तुमच्या एवढा भय आमच्या शेतकऱ्याला अन्याय केला ना, भरपूर अन्याय केलाय.
नाही, ह्याची सुट्टी नाही.
काही होऊ द्या.
आमच्या गावात जे पैसे दिले साहेब,
सुट्टी नाही, इथं आलाय ना, जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत. हा.
ही कंपनीवाले सांगा.
हा,
ते आम्ही सांगितले.
आम्ही तुम्हाला येडवाकडं वाटत नाही.
हो, साहेब, आमच्या गावात जे पैसे आलेले आहेत त्या लोकांना त्या दिवशी आम्ही भरले, इंटिमेशन नंबर बी आहेत. त्या लोकांना जास्त आणि नंतरच्या लोकांना 4,000 5,000 दिले साहेब.
होय हो सर.
इंटिमेशन दिल्याने सांगतो, इंटिमेशन नाही ते यादी द्या आम्हाला.
तुम्ही पैसे कमी दिले असतील.
आता यादी दिल्याशिवाय आम्ही उठत नाही. हा, द्या आता. तुम्हाला हलू देत नाही.
आम्हाला फाशी
आमच्या गावात जे पैसे जमा झाले ती यादी द्या.
नसेल ही तर लास्ट खरा खरा आहे.
हा, आम्ही जाऊ देत नाही.
शेतकऱ्याचे.
आम्हाला यादी द्या.
का आम्हाला कारवाई करायची करा.
काय करायचं करू.
काय करायचं करा.
चिखली गावाची यादी पैसे पोच झालेत ती यादी द्या.
त्या
त्याच्यानंतर देत नाही.
यांचं सगळं मॅनेज आहे.
अहो, माझा तक्रार नंबर सगळं आहे. गेल्या वर्षी मला 56,000 आलतं. आता आलं 15 हे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी STAR SAMRAJYA न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.